श्रीरामपुरात अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या पथकानं अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांना पकडलं असून गुप्त माहितीद्वारे मिळालेल्या माहितीनुसार इसम नामे सुनील छगन राजपूत राहणार वाहेगाव मांजरी आणि सागर भाऊसे वासने राहणार माळवाडगाव हे गोदावरी नदी पात्रातून वाळू उपसा करीत असल्याची बातमी समजली. त्यानुसार पथकानं पंचासह भल्या पहाटे घटनास्थळी छापा टाकून MH 17 CV 1095 क्रमांकाचा वाळूनं भरलेला टिप्पर ताब्यात घेतलाय. वाहन मालकाविषयी त्याच्याकडे चौकशी केली असता ज्ञानेश्वर देवीदास बनसोडे राहणार भामाठाण याचा असल्याचं आरोपीने सांगितलं. सदर कारवाईत 7,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून मातोलठाण येथील दुसऱ्या कारवाईत मालक युवराज अशोक धनवडे यांच्या मालकीचा ट्रॅक्टरवरील चालक सागर कारभारी थोरात राहणार पुणतांबा याला वाळून भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीसह ताब्यात घेतलंय. दोन्ही घटनेतील आरोपींविरोधात ग्रामीण पोलीस ठाणे श्रीरामपूर येथे BNS कलम 303(2) आणि पर्यावरण संरक्षण अधिनियम 315 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील हेड कॉन्स्टेबल शंकर चौधरी, अनिल शेंगाळे, सचिन शेळके, अनिकेत बर्डे, श्रीरामपूर ग्रामीण पोलीस ठाण्याचे रामेश्वर ढोकणे, PD Aglave यांनी केली. अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी अवैध उत्खनन करणाऱ्या आरोपींविरोधात मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. भविष्यात पोलीस प्रशासन सदर आदेशाची काय दखल घेते हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.